आज आपण एक असा विषय घेऊन आला आहोत जो सध्या संपूर्ण महाराष्ट्रात चर्चेचा आणि हळहळीचा विषय बनला. पुण्यातील vaishnavi hagwane हिच्या आत्महत्येमुळे संपूर्ण महाराष्ट्र ढवळून निघाला. या प्रकरणानं आपल्या समाजातील एक कटू सत्य पुन्हा एकदा सर्वांसमोर आणले, ते म्हणजे हुंडा प्रथा. आपण एकविसाव्या शतकात असताना जिथे तंत्रज्ञान आणि प्रगतीनं आपलं आयुष्य बदललं आहे, तिथे ही कुप्रथा म्हणजेच हुंडा प्रथा अजूनही आपल्या समाजात मूळ धरून आहे. वैष्णवीच्या मृत्यूने आपल्या सर्वांनाच विचार करायला भाग पाडले. खरंच आपण समाज म्हणून किती पुढे गेलो आहोत? या प्रकरणानं मराठा समाजाला एक ठोस पाऊल उचलायला भाग पाडलं आणि ते म्हणजे लग्नासाठी आचारसंहिता जाहीर करणे. पण हा निर्णय नेमका आहे काय याचा सविस्तर आढावा घेऊ. नमस्कार, मी श्रुती पाठक आणि तुम्ही पाहत आहात Digital Ranshing. मित्रांनो, vaishnavi hagwane यांच्या प्रकरणानंतर मराठा समाजानं एक ऐतिहासिक निर्णय घेतला आहे. मराठा समाजानं लग्नासाठी आचारसंहिता जाहीर केली. यात लग्न करताना कुठल्या गोष्टी टाळायच्या हे त्यात नमूद केलं आहे. मराठा समाजानं विवाहासाठी जाहीर केलेली आचारसंहिता म्हणजे केवळ नियमांचा संचच नाही, तर आपल्या समाजाला सशक्त आणि एकसंध बनवणारी मार्गदर्शक तत्वे. गेल्या काही वर्षात आपण असं सर्वांनीच पाहिलंय की लग्न सोहळ्यांमध्ये अनावश्यक खर्च आणि दिखावा हा वाढत चाललाय. यामुळे अनेक कुटुंबांवर आर्थिक ताण येतो आणि नवदाम्पत्याचं आयुष्य सुरू होण्यापूर्वीच कर्जाचा ओझाखाली दाबलं जातं. ही आचारसंहिता या प्रथांना आळा घालण्यासाठी आणि साधेपणाला प्रोत्साहन देण्यासाठी आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी नेहमीच साधेपणा आणि सामाजिक समतेचा पुरस्कार केला. त्याच प्रेरणेनं मराठा समाजाने हे पाऊल उचललं आहे, ज्यामुळे आपण आपल्या मुला मुलींना सुखी आणि स्थिर भविष्य देऊ शकतो. आता या आचारसंहितेत कुठल्या मुद्द्यांचा समावेश केला आहे ते पाहूया. आचारसंहितेचा पहिला आणि सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे हुंडा देण्याची प्रथा आणि घेण्याची प्रथा बंद करा. विवाह हा प्रेमाचा, विश्वासा आणि परस्पर आदराचा बंध आहे. हुंड्यामुळे हा बंध दूषित होतो आणि अनेक कुटुंबांवर आर्थिक आणि मानसिक ताण येतो. vaishnavi hagwane या प्रकरणाने हे सत्य अधोरेखित केलं की हुंड्याच्या मागणीमुळे मुलींना आणि त्यांच्या कुटुंबांना किती त्रास होऊ शकतो. मराठा समाजानं असं ठरवलं आहे की आता हुंडा प्रथेला पूर्ण विराम द्यायचा. प्रत्येक कुटुंबानं संकल्प करायचा की लग्नात हुंडा मागायचा नाही आणि द्यायचा नाही. यामुळे आपल्या मुलींना सन्मानाने आणि स्वातंत्र्याने जगता येईल. दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे लग्न सोहळ्यात शंभर ते दोनशे लोकांपेक्षा जास्त पाहुणे बोलू नका. आजकाल लग्नांमध्ये शेकडो किंवा हजारो लोकांना बोलवलं जातं, त्यामुळे प्रचंड खर्च वाढतो. मराठा समाजाची आचारसंहिता सांगते की लग्न हे जवळच्या नातेवाईक, मित्रांसोबत आणि मर्यादित संख्येत साजरं करावं. यामुळे आर्थिक भार कमी होतो आणि समारंभ हा अधिक अर्थपूर्ण होतो. साधेपणातच खरा आनंद आहे हा नियम आपल्याला आपल्या मूल्यांकडे परत घेऊन जातो. तिसरा मुद्दा म्हणजे डीजे बंद करा आणि पारंपरिक कला आणि वादनाला प्राधान्य द्या. डीजे आणि मोठमोठ्या साऊंड सिस्टीमवर लाखो रुपये खर्च होतात. यामुळे लग्न सोहळ्याचा पारंपरिक आत्मा हरवतो. मराठा समाजाने ठरवलंय की आपल्याला समृद्ध सांस्कृतिक वारशाला पुनर्जन्म द्यायचा. ढोल ताशा, संबळ, झांज किंवा इतर पारंपरिक वाद्यांचा वापर करून लग्नाला सांस्कृतिक रंग द्या. यामुळे खर्च कमी होईल, तसेच आपल्या कला आणि परंपरांचा सन्मान होईल. चौथा मुद्दा आहे की प्री वेडिंग शूट, भपकेबाज दिखावा बंद करा. आजकाल प्री वेडिंग फोटोशूट आणि व्हिडिओजवर लाखो रुपये खर्च होतात, जे केवळ सामाजिक दबावामुळे केले जातात. मराठा समाजाच्या acharsanhita सांगते की अशा अनावश्यक खर्चांना आळा घाला. त्याऐवजी लग्नाचा खर्च कमी करून तो पैसा शिक्षण, आरोग्य किंवा सामाजिक कार्यासाठी वापरा. साध्या पद्धतीनं साजरं केलेलं लग्न हे प्रेम आणि आनंद कमी करत नाही, तर उलट समाजात सकारात्मक संदेश पोहोचवतो. पाचवा मुद्दा असा आहे की कर्ज काढून लग्न करू नका. बरेचदा कुटुंब सामाजिक दबावामुळे किंवा थाटामाटासाठी कर्ज काढतात, ज्यामुळे नवदाम्पत्याचं आयुष्य आर्थिक ताणाखाली सुरू होतो. या आचारसंहितेत तुमच्या आर्थिक क्षमतेनुसार लग्नाचं नियोजन करा. साधेपणानं साजरं केलेले लग्न तुमच्या मुला मुलींना सुखी आणि स्थिर भविष्य देईल. वैष्णवीच्या प्रकरणात आपण पाहिलं की थाटामाटाने जरी लग्न केलं तरी आनंदाची हमी मात्र कुठेच मिळत नाही. सहावा मुद्दा म्हणजे जेवणात पाच पदार्थांपेक्षा जास्त नको. आजकाल लग्नात डझनभर पदार्थ सर्व्ह केले जातात, ज्यामुळे खर्च आणि अन्नाचा अपव्यय वाढतो. मराठा समाजाची acharsanhita सांगते की जेवण साधं, चविष्ट आणि मराठमोळं असावं. पाच पदार्थ पुरेसे आहेत जे पाहुण्यांना समाधान देतील आणि अन्नाचा अपव्यय टाळतील. यामुळे आर्थिक बचत तर होईलच, पण आपल्या मातीशी जोडलेली संस्कृतीही जपली जाईल. यासोबतच नवरदेवापुढे दारू पिऊन नाचणाऱ्या तरुण तरुणींना आवर, भेटवस्तूऐवजी पुस्तकं, झाड देणं, हार घालताना नवरा नवरींना उचलू नये यासारख्या बाकी गोष्टींचा देखील समावेश आहे. मित्रांनो, मराठा समाजाची ही acharsanhita आपल्या समाजाला साधेपण आणि सामाजिक जबाबदारीच्या मार्गावर घेऊन जाणार आहे. vaishnavi hagwane याच्या प्रकरणानं आपल्याला जागं केले. आता आपण सर्वांनी मिळून ही acharsanhita प्रत्येकापर्यंत पोहोचवायची आहे. कदाचित या आचारसंहितेमुळे आपण एका वैष्णवीला तर नाही, पण अनेक वैष्णवींना वाचवू शकतो. तुम्हाला काय वाटतं, मराठा आचारसंहितेचा नियम योग्य आहे का आणि लोक याचं पालन करतील का? हे कमेंट्स मध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पाहत राहा Digital Ranshing. धन्यवाद.